पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. आता नवरात्रीचे दिवस चालू आहेत म्हणून इथे मी छान साडी नेसलेली आहे आणि आहोंची ना 2-3 दिवस बाहेर मीटिंग होती, त्याच्यामुळे त्यांनी घरचं जेवण जेवलेच नाहीत, बाहेरचं जेवण झालं, त्याच्यामुळे त्यांना खूप कंटाळा आला आणि मला म्हणाले काहीतरी घरचं ना छान टेस्टी बनव, साधं सिम्पलच, चमचमीत नको, कारण तेच तेच खाऊन मला कंटाळा आलेला आहे. मग म्हणलं चला, आहोंनी सांगितलं आणि मी नाही केलं असं कधी होणार आहे का? तर सगळ्यात अगोदर इथे ना मी वरणासाठी डाळ लावत आहे आणि त्याच्यामध्ये ना आमचूर पावडर, हळद, तेल, हिरवी मिरची, टोमॅटो हे टाकून घेतलेले आहे. त्याच्यामुळे ना वरणाला खूप छान चव येते. डाळ भाताचं इथे मी कुकर लावून घेत आहे, कारण आमच्या घरी ना वरण खूप जास्त आवडतं आणि पौष्टिकही असतं, म्हणून कंपल्सरी आहेच. आता इथे मी कुकर लावल्यानंतर ना लगेच घेतली कणिक मळायला.
काही गोष्टी ना लग्न
झाल्यावरच आपल्याला करून करून समजतात, म्हणजे एक्सपिरियन्स आल्यानंतर ना. तर ते कणिक मळताना ना तुम्हाला मी काही टिप्स सांगणार आहे, त्याच्यामुळे चपात्या एकदम मऊसूत होतात आणि खायलाही छान लागतात. तर काही जण ना कणिक मळताना तेल टाकतात, पण तसं करू नका, चपात्याचा वास येतो आणि खातानाही तेवढी छान लागत नाही. तर फक्त मीठ आणि पाण्यानेच व्यवस्थित कणिक हळूहळू पाणी टाकून मळून घ्यायची, त्याने आपल्या चपात्या खूप मऊसूत होतात. आता काही जणांना माहीत असेल आणि ज्यांना माहीत नाही ना त्यांना मी सांगत आहे, कारण मलाही लग्न झाल्यानंतर ना काही दिवसांनी काही गोष्टी समजलेल्या आहेत त्याच्यासाठी. आता कणिक मळून झाली ना, मी वरून अर्धा चमचाच तेल टाकते आणि वरून ना पाणीही टाकते. त्याने काय होतं, आपली जी कणिक आहे ना एकदम मऊसूत मळली जाते आणि खरंच चपात्या खूप छान होतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता पहिली कमेंट जे की एका ताईंनी केलेली आहे आणि खरंच त्यांची प्रत्येक व्हिडिओखाली माझ्या कमेंट असतेच. त्यांनी मला असं म्हणलं की मी प्रत्येक तुझे व्हिडिओ बघते, पण तुझं मला नावच माहीत नाही आणि तुझ्या चॅनलचंही नाव वेगळं आहे. तर बरोबर आहे, माझ्या चॅनलचं नाव Miss home queen आहे आणि माझं नाव आहे वर्षा. तर तुम्हाला समजलंच असेल, इथून पुढे तुम्ही वर्षा म्हणून कमेंट केली तरीही चालेल.
आणि तुमच्या प्रत्येक कमेंट मला खरंच खूप आवडतात, तुम्ही खूप छान मला सांगता आणि मी काहीही विचारलं तर एकदम व्यवस्थित आन्सर दिलेलं असतं, त्याच्याबद्दल thank you. आता इथे पीठ मळून घेतलं आणि कुकरही लावलं. तर लगेच इथे ना मोकळ्या भाजीची सगळी तयारी केली. आहोंना विचारलं होतं की मोकळी भाजी काय खायचं, त्यांना ना लग्नाच्या अगोदर अजिबात भेंडी आवडत नव्हती, पण आत्ता ना खूप आवडायला लागली. तर ते म्हणले भेंडीची भाजी बनव म्हणून. तर इथे मी भेंडीची भाजीची सगळी तयारी केली. तेल घेतलं आणि ते कांदा आणि लसूण बारीक कट केलेला तो टाकून अगोदर फ्राय करून घेतला आणि तो छान फ्राय झाला की लगेच इथे मी भेंडीही टाकली. थोडंसं तेल एक्स्ट्रा टाकलं ना भेंडी खूप छान होते, खरंच तुम्ही एकदा नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. तर वरून ना मी चवीनुसार मीठ, थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे, जास्त नाही कारण आमच्या घरी ना तिखट खात नाहीत. हळद टाकलेली आहे आणि इथे ना मी कूट टाकलेलं आहे. आता हे सर्व ना व्यवस्थित मिक्स करायचं आणि त्याचबरोबर कोथिंबीरीनं आणखीन चव येते आणि दुसरीकडे आपलं कुकरही होतं.
भेंडीची भाजी होईपर्यंत इथे माझं कुकर झालेलं आहे आणि डाळ पण इथे ना छान शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता, एकदम छान लगेच फेटली गेली. चला आता डाळीलाही फोडणी देते. तर इथे मी सगळ्यात अगोदर कढीपत्ता थोडासा सुकलेला होता, कारण गावाकडून आणला ना खूप दिवस झालं, त्याच्यामुळे ते इथे जिरे मोहरी टाकलेली. जिरे मोहरी छान तडतडली की लगेच आपण इथे ना हिरवी मिरची आणि जो लसूण आहे ना तो टाकून घ्यायचा. मी ऑलरेडी हिरवी मिरची टाकलेली आहे, पण आणखीन एक कट करून टाकलेली आहे. त्याचबरोबर इथे मी लाल मिरची, हिंग, हिंगाने खूप छान चव येते त्याच्यासाठी हिंगही टाकलेला आहे. तेलामध्ये हे सगळं छान परतून घेतलं की लगेच आपण फेटलेलं वरणही टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी फेटलेलं वरणही टाकून घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि इथे ना वरून आणखीन कोथिंबीर टाकून घ्यायची आहे.
तर एका ताईंनी मला कमेंट केलेली आहे की तू किती इयरची आहे, तर माझं 29 रनिंग चालू आहे आणि माझ्या डेट ऑफ बर्थ ना 2 आहेत, एक स्कूलची आणि एक घरची.
त्याने चव खूप छान येते याच्यासाठी.
<laughs> तुमचंही असंच आहे का हो, कमेंट करा. आता जे पिंक बॉक्स आहेत ना ते कुठून घेतले आणि त्याची प्राईस काय, लग्न झाल्यानंतर ना घेतलेले होते ते बॉक्स. आता माझ्या खरंच लक्षात नाही की त्याची प्राईस काय आहे, पण जे घेतलेले आहेत ना नेहरू चौक आहे ना तिथे मोठं होलसेल दुकान आहे, तिथून मी घेतलेलं आहे. तुम्हीही तिथून घेऊ शकता, तिथे खूप छान छान बॉक्स आहेत. तर आता एका ताईची कमेंट आली की प्रेग्नन्सीमध्ये तुझं वेट किती होतं आणि आता किती कमी झालं. तर प्रेग्नन्सीमध्ये 65-66 माझं वेट झालेलं होतं, पण आत्ता सध्याचं माझं वेट आहे 49, तेवढंच आहे, कधी 49 कधी 50 होतं. तर हे आहे माझं वेट. आणि मी तुम्हाला सांगितलेलं आहे ना व्हिडिओमध्ये की वेट कमी कसं करायचं. जर तुम्ही ते पाणी पिलात ना तर तुमचंही वेट कमी होतं, पण तुम्हाला डेली पाणी प्यावं लागेल. तर आहोंसाठी ही थाली मी बनवलेली आहे, वरण, कोशिंबीर, त्याचबरोबर भात, लोणचं आणि भेंडीची भाजी. तर ही थाली तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला माझी व्हिडिओ आवडत असतील ना तर रेड हार्ट कमेंट करा. बाय.